कदीम जालना पोलिसांनी इंदिरानगरमधील एका गुंडाला स्थानबद्ध केलं आहे. याविषयी सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे हे देत आहेत.
सराईत गुन्हेगार याच्यावर प्रतिबंधक कार्यवाही करण्यासंदर्भात माननीय पोलीस अधीक्षक यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आम्ही इम्रान शेख सलीम लुकडा, राहणार इंदिरानगर, याच्यावर MPDA act कलम 3(1) नुसार प्रस्ताव तयार करून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवला होता. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी 27/1/2026 रोजी त्याला स्थानबद्ध करून हर्सुल येथे रवानगी करण्याबाबत आदेश दिले होते. तेव्हापासून सदरील इसम हा फरार होता. आज रोजी कदीम जालना पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि स्टाफ आम्ही सर्वांनी मिळून त्याच्यावर सापळा रचून त्याला आज रोजी ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कार्यवाही करीत आहोत. सदरील कार्यवाही ही पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक सर श्री आयुष नोपानी सर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना श्री कुलकर्णी सर यांचे मार्गदर्शनाखाली आम्ही व आमच्या स्टाफने केलेली आहे.